नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जळगाव जेडीसी बँकेच्या भोंगळा कारभार, व्याज भरण्यास सक्ती करत असल्याने शेतकऱ्यांची तक्रार व अख्खा जगाचा पोशिंदा शेतकरी या शेतकऱ्यांना न्याय मिळण्याचा झाला आहे. सर्व उद्योग व्यवसाय, संपूर्ण भारताची अर्थव्यवस्था शेतकऱ्यावर अवलंबून असते. मात्र त्या तुलनेत शेतकऱ्याला कुठलाही मोबदला लाभ मिळत नाही. सरकारने शेतकऱ्यासाठी अनेक योजना आखल्या, मात्र प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्या शेतकऱ्यापर्यंत येत नाही. काही घटक जाणीवपूर्वक पोहोचू देत नाहीत. असाच काहीसा प्रकार सध्या महाराष्ट्रातल्या जळगाव जिल्ह्यात झाल्याचं दिसतं. जळगाव जेडीसीसी बँकेने शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचा प्रयत्न सुरू केला असल्याचे शेतकऱ्यांचं मत आहे. नेमकं काय घडलं? सन 2022 ते 23 वर्षी जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जळगाव जेडीसीसी बँकेकडून पीक कर्ज घेतलं होतं. त्यानंतर बँकेने 2024 ते 25 या वर्षामध्ये शेतकऱ्यांना पीक कर्ज दिलं. 2024 सालच्या पीक कर्जाच्या वसुली करतेवेळी बँकेने सन 2022 ते 23 या वर्षामध्ये घेतलेल्या कर्जाचे व्याज सुद्धा जमा करण्याचं काही शेतकऱ्यांना आदेश दिले आहेत. सरकारने व्याज माफ करून दिले असताना सुद्धा जाचक अटी शर्ती टाकून शेतकऱ्यांची फसवणूक केली जात असल्याचे शेतकरी वर्गातून बोललं जात आहे. जाचक अटींचं पत्र देत शेतकऱ्यांना व्याज माफ न करता ते भरण्यासाठी प्रवृत्त केले जात आहे. नेमकं काय अटी आहेत पत्रामध्ये आपण जाणून घेऊया. शेतकरी सभासदांचे आधार कार्ड गत 10 वर्षात अपडेट केलेलं नाही. आधार कार्डची ई-केवायसी केलेली नाही. सभासदाचे आधार कार्ड वरील नाव व जमिनीच्या सातबारा उतार्यावरील नावात फरक आहे. तिसरं, सभासदांनी मोबाईल नंबर खात्याला लिंक केलं नाही. चौथं, शेतकरी सभासदांचे वय जास्त असल्याने त्यांची ई-केवायसी करता अंगठ्याचे ठसे येत नाहीत. शेतकरी सभासदांच्या जमिनी दोन वेगवेगळ्या गावात शिवारात असल्याने अपलोड होत नाहीत. शेतकऱ्यांना पडलेला हा प्रश्न आहे. 10 वर्षापासून आधार कार्ड अपडेट नाही तर मग आपण 2022 ते 23, 2023 ते 24 या वर्षी कर्ज कसं दिलं? दुसरं, आधार कार्डची केवायसी करण्यासाठी बँकेने काय प्रयत्न केलं? तिसरं, जर जमिनीच्या सातबारा उतार्यावरील नावात फरक आहे तर मग कर्ज मंजूर कसं झालं? सभासदांच्या हाताचे ठसे येत नाहीत म्हणून बँकेने नवीन धोरणा काय तयार केले, तरी सुद्धा कर्ज मंजूर कसे केलं? पाचवं, सभासदांचा मोबाईल नंबर खात्याला लिंक नसेल तर अकाउंट कसे उघडलं? शेतकरी क्रेडिट कार्ड कसे दिले? जर नंबर खात्याला लिंक नाही तर एटीएम मधून शेतकऱ्याकडून पैसे कसे काढले जातात? शेतकरी सभासदांचा जमीन दोन वेगवेगळ्या गावात असल्याने अपलोड होत नाहीत, यात शेतकऱ्यांचं काय चूक? यात शासकीय यंत्रणा जबाबदार आहे. जाचक अटी टाकून शेतकऱ्यांची फसवणूक व पिळवणूक करण्यात येत आहे. यासंबंधी अनेक शेतकऱ्यांनी तक्रार केलेल्या असता आपणास पूर्ण व्याज भरावे लागेल असे बँकेचे कर्मचाऱ्याकडून सांगण्यात येत आहे. या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी शेतकऱ्यांचं समवेत बँकेच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. सरकारने जाहीर केलेल्या योजना खऱ्या अर्थाने शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाहीत का, हा एक प्रमुख मुद्दा बनला आहे. जळगावातील या घटनामुळे शेतकऱ्यांमध्ये दयनीयतेची भावना कायम राहिलेली आहे व न्याय मिळावा या अपेक्षेत ते आहेत. शेतकऱ्यांच्या या असंतोषासाठी योग्य व तातडीची उपाययोजना अपेक्षित आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.